सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे वरोरा खांबाळा येथे आवक 1485 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा आवक 3290 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7050 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सावनेर आवक 2800 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6650 रुपये, सर्वसाधारण दर 6775 रुपये. तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 6675 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती राळेगाव आवक 4450 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6850 रुपये. तर मित्रांनो, येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7035 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे भद्रावती आवक 516 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6850 रुपये. तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 6950 रुपये प्रति क्विंटल. वडवणी बाजार समिती आवक 231 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7025 रुपये. तर मित्रांनो, येथे सुद्धा जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आजचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.